कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Indrajit Sawant यांना धमकीचा फोन मीच केला होता, अशी कबुली खुद्द प्रशांत कोरटकरनं पोलिसांसमोर दिल्याचं कळतंय. सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त हाती आले. खरं तर इंद्रजित सावंतांना केलेल्या धमकीच्या फोन कॉलमध्येच कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यानंतर प्रशांत कोरटकर विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात टीकेची लाट पसरली. त्याच्या अटकेची मागणी जोर धरत होती. तिकडे प्रशांत कोरटकरलाही Indrajit Sawant हा किती मोठा माणूस आहे आणि त्यांच्या पोस्टनंतर प्रकरण इतकं तापेल याची बहुधा कल्पनाच नसावी. पण कोरटकर बाबतीत अब आया ना ऊंट पहाड के नीचे अशी परिस्थिती झाली. आता हे का म्हणते ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. त्याचं झालं असं की 25 फेब्रुवारीला प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीनं जीवे मारण्याची धमकी देणारा फोन केला होता आणि त्याच फोन कॉलमध्ये ज्यानं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्यानंतर इंद्रजित सावंतांनी त्यांना आलेल्या धमकीचा फोन कॉल आपल्या सोशल मीडियावरती टाकला. त्यानंतर तो फोन कॉल वाऱ्यासारखा पसरला आणि मग प्रशांत कोरटकरला नाईलाजास्तव माध्यमांसमोर येऊन आपण Indrajit Sawant नावाच्या व्यक्तीला ओळखत नाही आणि तो आवाज आपला नसल्याचं सांगावं लागलं. दुसरीकडे प्रकरण इतकं तापलं की राज्यभरात कोरटकर विरुद्ध आंदोलन झाली. विरोधकांसह शिवप्रेमींनी कोरटकरच्या अटकेची मागणी केली. त्यानंतर मात्र प्रशांत कोरटकरच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो फरार झाला. बरोबर महिनाभरात कोरटकर फरार होता. याच काळात त्यानं एक व्हिडिओ शेअर करून आपण Indrajit Sawant यांना धमकी दिल्याचं आणि छत्रपती शिवरायांचा अपमान केल्याचं वृत्त फेटाळलं. मात्र आता 3 दिवसांच्या पोलीस कोठडीत असताना कोल्हापूर पोलिसांनी खाक्यात दाखवताच कोरटकरनं आपण Indrajit Sawant यांना फोन केल्याचं वृत्त सूत्रांच्या हवाल्याने दिल्याचं कळतंय. खरं तर महिनाभर फरार असलेला प्रशांत कोरटकर 24 मार्चला तेलंगणात कोल्हापूर पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर त्याला 25 मार्चला अटक दाखवून कोर्टात हजर करण्यात आलं. तिथे त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तरी पोलीस कोठडीत असताना प्रशांत कोरटकरनं आपल्या चुकीच्या कृत्याची कबुली दिली होती. आता त्यानं Indrajit Sawant यांना फोन केल्याची कबुली दिली असल्यानं छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपमानकारक टिप्पणी केल्याचाही आरोप खरा ठरण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कोल्हापूर पोलिसांनी केलेल्या चौकशीत प्रशांत कोरटकरनं सावंतांना फोन केल्याचं कबूल करतेवेळी मोबाईलमधील डेटाही स्वतः डिलीट केल्याचं मान्य केलं. अटक टाळण्यासाठी आपण हैदराबाद मार्गे चेन्नईला जाण्याच्या तयारीत होतो असंही कोरटकरनं पोलिसांना सांगितलं. कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं सुनावलेली 3 दिवसांची पोलीस कोठडी शुक्रवारी संपत आहे. त्यामुळे पोलिसांकडून आज पुन्हा एकदा कोरटकरची चौकशी केली जाईल. त्यानंतर उद्या त्याला कोर्टात हजर केलं जाईल. तोपर्यंत पोलिसांच्या हाती आणखीन काय धागेदोरे समोर येत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. तर तिकडे 3 दिवसांच्या पोलीस कोठडीत असताना फॉरेन्सिक पथकानं बुधवारी प्रशांत कोरटकरच्या आवाजाचे नमुने घेतले. जवळपास 3 ते 4 तास ही प्रक्रिया चालली होती. त्याचा अहवाल येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे.
Indrajit Sawant आणि प्रशांत कोरटकर यांच्यातील संभाषणाचे विश्लेषण फॉरेन्सिक टीमकडून घेतले जाईल. त्यासाठी Indrajit Sawant यांच्या आवाजाचेही नमुने पोलिसांकडून घेण्यात आले आहेत. तरी प्रशांत कोरटकर हा महिनाभरापासून पोलिसांना गुंगारा देत होता, त्यामुळे त्याला खरोखरच पोलीस दलातील बड्या अधिकाऱ्यांनी मदत केली होती का या अनुषंगानेही पोलिसांकडून तपास केला जात आहे. तरी आपल्याला या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि प्रशांत कोरटकर विषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.